हे पडली पडली. हे एक नंबर पडला.
अंतरिक्ष मल्टिकॉन्स प्रायव्हेट लिमिटेड ही आमची कंपनी असून या कंपनीच्या आवारामध्ये एक धोकादायक अवस्थेत उभी असलेली चिमणी, जी पूर्वी लक्ष्मी मिलच्या नावाने प्रसिद्ध होती, त्या चिमणीचं आज आम्हाला Solapur महानगरपालिकेने ती धोकादायक अवस्थेत असल्याकारणाने डिमॉलिश करण्याचे आदेश दिले होते. कारण लगतच्या ग्राउंडवरती एक्झिबिशन ग्राउंड आहे आणि काही मोठमोठ्या सभा किंवा कार्यक्रमाचं आयोजन गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये एक सर्वात मोठं ग्राउंड उपलब्ध असल्याकारणाने या इथं करण्याचा प्रयत्न असायचा सर्वांचा. तर त्या अशा परिस्थितीमध्ये अशा धोकादायक अवस्थेतली चिमणी ठेवणं हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच धोकादायक होतं. तसा रिपोर्ट देखील आम्ही पूर्वी दोन वर्षापूर्वी महानगरपालिका आयुक्तांना I I टीन्सकडून तयार केलेला रिपोर्ट सादर केला होता, टेक्निकल रिपोर्ट सादर केला होता, जो कॉर्पोरेशननी त्यांच्या टेक्निकली स्ट्रक्चरल ऑडिटर्सकडनं तो तपासून घेतला होता आणि त्यांचाही रिपोर्ट होता. आणि त्याप्रमाणे त्यांनी गेल्या महिन्यामध्ये आम्हाला एक नोटीस दिली होती की ही धोकादायक अवस्थेत चिमणी त्वरित काढून घ्यावी म्हणून. ती आम्ही आज रोजी सर्व टेक्निकल सुरक्षा वापरून ती आम्ही डिमॉलिश केली. ज्या पद्धतीनं होती आणि ज्या पद्धतीनं तीन डिग्रीनं त्या नॉर्थ सॉरी साऊथ वेस्ट साईडला झुकली होती ती, आणि कधी आपण या भूकंपाच्या पट्ट्यामध्ये काही जर झाला असता तर तो न भूतो न भविष्यती असा अपघात घडला असता. गेल्या काही पंधरा दिवसापासून आपण तशा गोष्टी घटना पाहतोय आणि मग एकमेकाला जबाबदार धरण्यामध्ये काहीच त्यात अर्थ नव्हता आणि ते करणं अत्यंत आवश्यक होतं. आज दुःखद अंतःकरणानं आम्ही ती आज डिमॉलिश केलेली आहे. असं म्हणूया की आपल्या ह्या इथली शेवटची जी खूण होती आज नाईलाजानं आणि दुःखद अवस्थेत ती आम्हाला मिटवावी लागली, कारण तशा अवस्थेमध्ये तिचे धोकादायकपणे ठेवणं अत्यंत नागरिकांच्या दृष्टिकोनातून धोकादायक होतं.